आमच्या चॅनल कॉमनमॅन न्यूजला सबस्क्राइब करा दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीने अटक केल्यानंतर आम आदमी पक्षाचे नेते कार्यकर्त्यांकडून देशभरात भाजप सरकार विरोधात आंदोलन करत निषेध नोंदवण्यात येतोय कल्याणमध्ये देखील तहसील कार्यालयाबाहेर आम आदमी पार्टीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन केले अरविंद केजरीवाल यांच्यावर कारवाईचा भाजप सरकारचा निषेध नोंदवला यावेळी आम आदमी पार्टी कल्याण जिल्हा अध्यक्ष धनंजय जोगदंड यांनी आम आदमी पार्टीचे पदाधिकारी सोबत अरविंद केजरीवाल यांच्या अटक विरोध निषेध व्यक्त करत सांगितले की अरविंद केजरीवाल सामान्य जनतेसाठी काम केले हे काम भाजपला खपले नाही याचा फटका भाजपला बसेल म्हणून सुडापोटी कारवाई करण्यात आल्याचा आरोप केला खोट्या केसेसमध्ये झारखंडचे मुख्यमंत्री दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक करून भाजप दे दडपशाही करत आहे आम्ही अरविंद केजरीवाल यांच्या सोबत असल्याचे सांगितले जी तुम संघर्ष करो काल संध्याकाळी दिल्ली राज्याचे मुख्यमंत्री व आम आदमी पक्षाचे अध्यक्ष माननीय अरविंद केजरीवाल साहेब यांना केंद्र सरकारच्या आदेशाने ईडीने अटक केलेली आहे केजरीवाल साहेबांनी सर्वसामान्य गरिबांसाठी काम केलेलं आहे सर्वसामान्यांची गरिबांची वीज माफ केली आहे श्रीमंतांची वीज माफ केलेली आहे गरिबांना श्रीमंतांना आरोग्य सुविधा मोफत दिलेलं आहे शाळेचं शिक्षण मोफत दिलेलं आहे गरिबांसाठी त्यांनी कार्य केलेलं आहे हे कार्य भारतीय जनता पक्षाच्या पंतप्रधानांना खपलेलं नाही आहे आता निवडणुका लागलेल्या आहेत आचारसंहिता जाहीर झालेली आहे आणि देशभर केजरीवाल साहेब याचा प्रचार प्रसार करतील आणि भारतीय जनता पक्षाला याचा फटका बसेल कारण गेल्या दहामध्ये भारतीय जनता पक्षाने निवड जुमले दिलेले आहेत खोटे आश्वासनं दिलेले आहेत कुठल्याही प्रकारचे जनतेची कामं केलेली नाही आहेत आणि आता निवडणुका ला सामोर जात आहेत त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे येत्या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव अटळ आहे त्याच्यामुळे दिल्लीच्या मुख्यमंत्री साहेबांना खोट्या केसेसमध्ये के त्यांनी अटक केलेली आहे त्याचप्रमाणे झारखंडच्या मुख्यमंत्र्यांना अटक केलेली आहे हा जो दबावतंत्र आहे विरोधी पक्षाचे जे काही मातब्बर नेते आहेत त्या सर्वांना हे अटक करतायत झडपशाही चालू आहे पण आम्ही केजरीवाल साहेबांच्या सोबत आहोत केजरीवाल साहेब जनतेसाठी लढत आहेत जनतेचे अश्रू पुसतायत आणि मोदी साहेब महागाई वाढवतायत बेरोजगारी वाढवतायत मोदी साहेबांनी जे जे आश्वासन दोन हजार चौदा मध्ये दिले होते त्यापैकी एकही एक एक आश्वासन त्यांनी पूर्ण केलेलं नाहीये त्यांनी बोलले होते पंधरा लाख रुपये प्रत्येकाच्या खात्यावर येतील किती लोकांच्या खात्यावर पैसे आले शेतकऱ्यांना हमीभाव मिळेल त्यांच्या मालाला कुठल्याही शेतकऱ्याला हमीभाव मिळेला अजिबात मिळालेलं नाहीये हे जे प्रश्न आहेत हे अनुत्तरीय आहेत त्याच्यामुळे केजरीवाल साहेबांना ही अटक झालेली आहे आम्ही केजरीवाल साहेबांच्या सोबत आहोत